जागतिक मराठी भाषा दिनानिमित्त मराठी भाषेच्या संवर्धन आणि प्रसाराविषयी संवाद साधण्यासाठी राज्य भाषा संचालनालयाच्या संचालक मंजुषा कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार मंजुषा ताई, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आणि आजच्या दिनानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा.
नमस्कार. धन्यवाद. आपल्यालाही मनःपूर्वक शुभेच्छा, सर्व रसिकांनाही शुभेच्छा.
बरोबर. आता नेमकं मराठी भाषेच्या जतन आणि संवर्धनामध्ये राज्य शासनाचे नेमके कुठले कुठले प्रयत्न सुरू आहेत त्याविषयी?
हो, सर्वप्रथम कवितांची गाणी झाली, निश्वासही वाणी झाली, वाटे कामधेनू आज व्याली, भाषा कामिनी ही आज आनंदाचा शालू ल्याली.
वा.
इतके सुंदर उपक्रम राज्यभर सुरू आहेत.
हां.
महाराष्ट्र शासनातर्फे सुद्धा विविध उपक्रम सुरू आहेत.
हं.
त्यात भाषा संचालनालयातर्फे विविध कोशांची जी निर्मिती झालेली आहे आज तागायत, त्या कोशांबद्दल आज थोडंसं मी बोलणार आहे.
हो. हो. बर.
सगळ्यात प्रथम म्हणजे बाराव्या शतकामध्ये महानुभाव ग्रंथकारांनी मराठी शब्दकोश रचला आणि तिथून शब्दकोशांचा पाया रचला गेला.
हं. हं.
शके अकराशे साठमध्ये हेमाद्री पंडितांनी संस्कृत मराठी कोश केला.
हं.
त्यानंतर बाराशे एकोणचाळीसमध्ये महाराष्ट्रात यादव राजवटीमध्ये दोन कोश तयार झाले.
हं. हं.
त्यात एक पूर्णतः मराठी शब्दकोश होता तर एक संस्कृत मराठी शब्दकोश होता.
हं. हं.
त्यानंतर सोळाशे पंच्याहत्तर शहात्तर साली शिवाजी महाराजांनी स्वतः राजव्यवहार कोश तयार करून घेतला आणि हा कोश आपल्याला माहिती आहे की त्यांच्या अष्टप्रधानांमध्ये रघुनाथ नारायण अध्वरी पंडितराव त्यांच्याकडून त्यांनी हा करवून घेतला.
हं. हो. हो. हं. हं, हं.
त्यातलं उदाहरण मी सहज सांगणार आहे की उर्दू फारसी शब्दाला संस्कृत शब्द त्यांनी असावा, राजव्यवहारात मराठीमध्ये तो रूढ व्हावा म्हणून हवालदारस्तत्र मुद्राधिकारी परिभाषितः प्रांतो नाम जिल्हे अर्जीदादरस विनतीपत्रकम, म्हणजे अर्जाला विनंतीपत्र म्हणावं, प्रांताला म्हणजे जिल्ह्याला प्रांत म्हणावं, हवालदाराला मुद्राधिकारी म्हणावं, असे शब्द श्लोकबद्धरित्या या कोशात आलेत.
हं. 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 बर. हं. वा.
हे एक वैशिष्ट्यपूर्ण हे एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल.
हां.
अठराशे दहा साली केरी साहेबांनी, इंग्रजांनी सुद्धा बरेच कोश केले.
हं, हं.
लेफ्टनंट कर्नल केनेडींचा सुद्धा मराठी इंग्रजी कोश आहे.
हं.
त्याच्यानंतर केवंडींनी इंग्रजी मराठी कोश केला आणि मोल्सवर्थ बरोबर त्यांनीच मराठी इंग्रजी कोश सुद्धा केला.
हं.
रघुनाथ भास्कर गोडबोलेंनी अठराशे त्रेसष्ट मध्ये पण एक शब्दकोश केला.
हं.
त्यानंतर अठराशे सत्तर मध्ये माधव चंद्रोबा गृहस्थ यांनी संस्कृत प्राकृत शब्दकोश तयार केला.
हं.
बाळकृष्ण मल्हार हंस यांचा रत्नकोश आहे आणि विष्णू रामचंद्र बापट आणि बाळकृष्ण विष्णू पंडितांचा शुद्ध मराठी कोशही झाला.
हं. पण म्हणजे याचाही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वारसा आहे आणि आज आता राज्य शासन नेमकं ह्या कोशांच्या बाबतीत म्हणा किंवा काय प्रयत्न किंवा राज्य व्यवहारामध्ये मराठी भाषा येण्यासाठी आपण नेमकं प्रत्येक वेळेला आपण बोलत असतो, पण नेमकं काय केलेलं आहे हे आज ऐकायला आवडेल.
अगदी अगदी हां करतो. अगदी अगदी खरं सांगते की कोशांच्या मनात काय येत असेल, इतकी सगळी संपत्ती आहे. भाषा संचालनालयाने आतापर्यंत पस्तीस कोशांची निर्मिती केलेली आहे आणि हे शब्दकोश नसून परिभाषा कोश आहेत.
अरे वा. बर.
तर या कोशांना जनमानसात नेण्यासाठी, पोहोचवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू आहे.
हां, त्याच्यासाठी. बर.
आजच्या कार्यक्रमामध्ये विश्वकोश पेनड्राईव्हमध्ये आणला गेला आणि आता पुढे शासनाचे असे प्रयत्न आहेत की हे कोश आम्ही ॲप स्वरूपात उपलब्ध करून देणार आहोत.
हं. बर बर.
माननीय मराठी भाषा मंत्री विनोदजी तावडे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे लोकांपर्यंत हे सगळे कोश गेले नाहीत तर त्याला अर्थ उरणार नाही.
हं. हं. हां. हं. हं.
कारण कोशांच्या मनात येत असेल, वाचतो मज कोण येथे, <laughs> घेईल का कोणी ही दीक्षा, मज मनी वसते निरंतर युगयुगांची ही प्रतीक्षा.
हं, हं. हं.
तर ही प्रतीक्षा संपवण्यासाठी शासन खरोखर उत्तम काम करत आहे.
खरंच आहे, खरंच आहे. हं.
लोकांनी सुद्धा या कोशांकडे पाठ न फिरवता मला असं वाटतं की कोशातली गंमत समजून घेतली पाहिजे.
हं. बर.
तर एक उदाहरण मी इथे देऊ शकते की सयाजीराव गायकवाडांनी अतिशय सुंदर असा शब्दकोश तयार केला होता, श्री सयाजी शासन व्यवहार कल्पद्रुम नावाचा, आणि त्याच्यामध्ये इंग्रजी शब्दाला नऊ भारतीय भाषांमध्ये प्रतिशब्द तयार केले गेले होते.
हं. बर. बर बर.
हाही एक उत्तम शब्दकोश होता.
हं.
आणि गंमत याबद्दल मी बोलले की शब्दकोशांमध्ये सुद्धा गंमत जम्मत असते, ती आपण समजून घेतली पाहिजे.
हं. हं.
जसं की तोंड या शब्दावरती किती वाक्प्रयोग आहेत आणि ते कोशामध्ये आहेत, म्हणजे विस्तारित शब्दरत्नाकरामध्ये हे आपल्याला वाचायला मिळतात.
हां. बर. हां.
तर अशी गंमत आपण घेऊया समजून की तोंडाची वाफ दवडणे, तोंडसुख घेणे, तोंडात तीळ न भिजणे, तोंड फिरवणे, तोंडाचे बोळके होणे, तोंडात बसणे किंवा मारणे, तोंडात बोट घालणे, तोंडात माती घालणे, तोंडात साखर पडणे, तोंडाला तोंडापुरता मांडा मिळणे, तोंडाला टाकी असणे, तोंडाला पाणी सुटणे, पानं पुसणे, तोंडाला फाटा फुटणे, तोंडावर तुकडा टाकणे, तोंडावर थुंकणे, तोंडावर नक्षत्र पडणे, तोंडावरती परत पदर येणं म्हणजे वैधव्य येणं, तोंडावर सांगणं, तोंडावर हात फिरवणं, तोंडाला तोंड देणं वगैरे वगैरे.
बर. हं, हं. तोंड फिरवणे सुद्धा. हं. हं. हं, हं. छान. हं. हं. हो. हो. पण मग आता हे जे सगळे कोश आहेत हे सामान्य माणसांना कशा प्रकारे उपलब्ध होऊ शकतील? म्हणजे तो ॲप तर आपण करणार आहोतच, पण नेमकं कुठे हे मिळतील?
हम्म
कारण हे अतिशय खूपच
हा, तर हे तर मी उदाहरण दिलं आहे ते शब्दकोशातलं आहे.
हं.
परिभाषा कोश जे शासनाचे तयार झालेले आहेत हे आपल्याला आता को याच्या ॲप स्वरूपात मिळणारच आहेत, परंतु आपण नेटवरती ते उपलब्ध करून दिलेले आहेत आंतरजालावरती.
हं, हं. बर बर.
आणि आंतरजालावरती महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती भेट दिली की आपल्याला हे सर्व कोश पाहायला मिळतात.
कोणीही जावं. हां. हं, हं, हं. आता म्हणजे शासकीय कामकाजामध्ये मराठीचा वापर वाढावा यासाठी नेमकं आपण काय काय करत आहोत?
शासकीय कामकाजामध्ये मराठीचा वापर वाढावा म्हणून एकोणीसशे साठ पासून भाषा संचालनालय प्रयत्नरत आहे.
हं.
यासाठी शासन व्यवहार कोशाची निर्मिती केली गेलेली आहे.
हं, हं.
न्याय व्यवहार कोश म्हणजे न्याय व्यवहारात सुद्धा मराठीचा वापर वाढावा म्हणून न्याय व्यवहार कोशाची निर्मिती केली गेलेली आहे.
ते पण मग ते नेमकं वापर कसा होतोय याच्यासाठी काय पाहिजे?
हां, तर याचा हो या याचा वापर वाढण्यासाठी आम्ही प्रेरणा देतो, कार्यालयांच्या तपासण्या करतो, तिथे संवाद साधतो आणि अधिकाधिक आता शासन व्यवहारामध्ये बऱ्यापैकी मराठीचा वापर होतो, म्हणजे शतप्रतिशत होण्याकडेच वाटचाल आहे आणि शासनातलं मराठी जनतेमध्ये सुद्धा हळूहळू पोचतंय.
हं. बर. हां. बर. वा.
जसं की माईकला ध्वनिवर्धक हा शब्द भाषा संचालनालयानेच दिलेला आहे.
हं. हं.
सुरुवातीला दिला तेव्हा कठीण वाटला, आता सहज आपण वापरतो.
हं.
तर शासनाच्या व्यवहारात तर मराठीचा वापर पुरेपूर होण्यासाठी शासन दक्ष आहे, लोकव्यवहारात सुद्धा तो अधिक वाढावा म्हणून शासन प्रेरणा देते आहे, एवढं मी सांगू शकेन.
हं. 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 आता या सगळ्या प्रयत्नांमध्ये सरकारबरोबरच सामाजिक संस्था किंवा यांनी काय काय उपक्रम राबवायला पाहिजेत, काय राबवलेले आहेत आणि त्यांनी काय कशा प्रकारे मदत करू शकतात?
हो हो, खरं सांगायचं तर मराठी भाषेच्या बद्दल बोलते की किती पाथेय तिच्या गाठी, किती पाथेय तिच्या गाठी, विश्वात वंदनीय माझी मराठी मराठी.
हं. हं.
या मराठीसाठी सामाजिक संस्था, खाजगी संस्था, लोकांनी काम करण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेऊन ज्याप्रमाणे आता श्याम जोशी यांना अभ्यासक पुरस्कार दिला गेला, भाषा संवर्धक पुरस्कार दिला गेला, तर असे पुरस्कार सुद्धा शासनाने जाहीर केलेले आहेत.
हं. हं. हं.
मला असं वाटतं की आपण कोणाचीही वाट न बघता, ती संस्था असेल अथवा व्यक्ती असेल, मराठी भाषेसाठी, कोशांसाठी किंवा तिच्या प्रसारासाठी, संवर्धनासाठी आपण सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे.
हं. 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 आता हे जे कोशवाङ्मय तुम्ही एवढं प्रकाशित करताय त्याच्या मागची आपली नेमकी भूमिका काय आहे?
अगदी खरंय. यामागची भूमिका इतकी महत्वाची आहे की आपला एक गैरसमज झालेला आहे की इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतल्यानंतरच वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये पारंगत होता येतं, परंतु हे अजिबात बरोबर नाही.
हं. हं. हां. हं. हं.
भाषा संचालनालयाने एकोणीसशे त्रेसष्ट पासून परिभाषा कोशांची निर्मिती याचसाठी केली की महाविद्यालयीन स्तरांवरती वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास हा मुळात मराठीतून करता यावा, अध्ययन, अध्यापन, संशोधन या सर्व प्रक्रिया सहजरित्या मराठीतून करता याव्यात म्हणून परिभाषा कोश तयार झाले.
हं. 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 हं.
आणि आज अनेक ठिकाणी विद्यापीठांमध्ये अभियांत्रिकी विषय असो, वैद्यकीय विषय असो, तंत्रज्ञानावर आधारित विषय असतील, हे सगळे विषय मराठीतून शिकवल्या जाण्यासाठी या कोशांची खूप मोठी मदत झालेली आहे.
पण शक्य आहे का म्हणजे मराठीमधून हे सगळं शिकणं आणि हे महाविद्यालयीन जे युवक युवती आहेत यांनी मराठी जास्तीत जास्त बोलायला पाहिजे, यासाठी नेमकं काय आपण करतो?
अगदी शक्य आहे. हो, अगदी अगदी हो, हे शक्य आहे. मुळात तरी मराठीतून शिकणं शक्य आहे, कारण इंग्रजी येण्यापूर्वी आपल्याकडे सगळे शास्त्र होते, आपण ते आपल्या भाषेतून शिकत होतो, शिकवत होतो.
हं.
महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे तर मराठी भाषा विभाग असेल तिथे महाविद्यालयांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे असतात, संशोधनपर वेगवेगळ्या चर्चासत्र आणि कार्यशाळांचं जे आयोजन होतं त्यात आवर्जून विद्यार्थ्यांनी मराठीतून आपले संशोधनपर लेख वाचले पाहिजेत.
हं. हं.
मराठीतून वेगवेगळ्या शास्त्रांचं ज्ञान आपल्याला कसं प्रसारित करता येतं यासाठी प्राध्यापकांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे, कारण प्राध्यापक जेव्हा छान मराठी बोलू लागतील आणि प्रेरणा देतील तेव्हा विद्यार्थी देखील आपोआप बोलतील.
हं. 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 हं.
आणि मला असं वाटतं एखादी भाषा आपण बोलू लागलो की ती प्रसारात येते आणि ती वाढते.
हं.
कारण जसं आहे की मन जपताना जशी आपण मराठी भाषा वापरतो तशीच शास्त्र जपताना सुद्धा असते.
हं, हं. हं.
आणि म्हणून हळवी असतात मनं जी शब्दांनी मोडली जातात आणि शब्दच असतात जादूगार ज्यांनी माणसं जोडली जातात.
हं. बरोबर आहे.
मला असं वाटतं माणसं जोडण्यासाठी, ज्ञानाने त्यांना मोठं करण्यासाठी मराठी भाषा समर्थ आहे, सक्षम आहे,
हं. हं. पण म्हणजे मराठी भाषेचं भवितव्य उज्ज्वल आहे असं आपण म्हणू शकतो.
अगदी उज्ज्वल आहे. शतप्रतिशत मी सांगते की मराठी भाषेचं भविष्य अतिशय उज्ज्व उज्ज्वल आहे. कारण तुम्ही आम्ही सगळे मराठी भाषिक या मराठीसाठी काहीतरी करतो आहोत, करणार आहोत.
हं.
ही प्रक्रिया कधीच थांबणार नाही आणि त्यामुळे मराठी भाषा ही सदैव पुढे जाणार आहे.
हं. हं.
पुस्तकं लोकांनी वाचावीत असं आवाहन मी या निमित्ताने करणार आहे. कारण सांगण्यापेक्षा समजण्यावर, घेण्यापेक्षा देण्यावर, बोलण्यापेक्षा करण्यावर जर भर असला ना तर विचार कृतीत उतरतात आणि तिथंच खरी माणसं घडतात. बरं, गंमत अशी आहे की घडलेली माणसं पुस्तकातून कळतात आणि पुस्तकच माणसं देखील घडवतात.
हं. वा, क्या बात है. म्हणजे खरंच खूप छान सांगितलं. आणि आजच्या या दिवसानिमित्ताने जास्तीत जास्त मराठी बोलावा, आपल्या भाषेला आपण सन्मान मिळवून द्यावा, याच इच्छा अपेक्षेने आणि शुभेच्छा देऊन आपण ही चर्चा आपण इथे थांबवतोय.
अगदी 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 अगदी.
तुम्ही आलात, खूप सुंदर कविता ऐकली, धन्यवाद.
धन्यवाद.